वांग बटाटा रस्सा सर्वांनाच आवडेल असं नाही, पण माझ्या ह्या परफेक्ट पद्धतीने जर बनवलं तर बघा सर्वांनाच आवडेल. आणि खूपच झटपट बनणारी ही रेसिपी आहे, अगदी 5 ते 10 मिनिटात. नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. मी ह्या भाजीसाठी 4 वांगे घेतली आहेत आणि मध्यम आकाराचा बटाटा घेतला आहे. अशा प्रकारे हे 4 वांगे घेतलेले आहे. ही माझ्या घरातली वांगी आहेत कुंडीमधली, त्याच्यामुळे थोडा लहान मोठा आकार आहे. तुम्ही एकसारखे आकाराचे पण घेऊ शकता. हा बटाटा आहे, ह्या बटाट्याचे पूर्ण सालं काढून घेतलेली आहेत आणि आता याला काप करणार आहे. वांग्याचे पण आणि बटाट्याचे पण काप करून घेणार आहे. मी बटाट्याचे असे उभे काप करून घेतले आहे, थोडे पातळ केलेले आहे. मी यासाठी उभे काप केले की आपण थोडं तेलामध्ये याला परतून घेणार आहे, त्यामुळे ते लवकर छान फ्राय झाले पाहिजे म्हणून केलेले आहेत. बटाट्याचे काप हे पाण्यात टाकलेले आहे. आता चला वांग्याचे पण त्याच पद्धतीनं मी असे उभे आणि थोडेसे पातळसर काप करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हे काप करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला थोडंसं फ्राय करायला चांगलं पडतं. आणि ही भाजी होईपर्यंत हे जरा मी पाण्यामध्ये ठेवते. जरा आता हे काप मी बाजूला ठेवते आणि फोडणीची तयारी करते. ह्या पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, वांगे काळे पडू नये म्हणून. गॅसवर मी आता कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झालेली आहे आणि इथे मी 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर जे पाण्यामध्ये ठेवलेले होते मी वांग्याचे काप आणि बटाट्याचे काप ते तेलामध्ये सोडलेले आहे आणि हे थोडेसे मऊ होईपर्यंत मी थोडे फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये अशा पद्धतीने. तेलामध्ये मीडियम आचेवर मी हे बटाटे आणि वांग्याचे काप जे चिरून घेतले होते ते फ्राय केलेले आहेत आणि आता वांगे बऱ्यापैकी मऊ झालेले आहे. ही वांगी तेलामध्ये अगदी थोडी मऊ झाली की काढून घ्यायची, नाहीतर जास्त शिजू द्यायची नाही, नंतर आपल्याला फोडणीत पण शिजवायची आहेत. अशा प्रकारे मी हे सगळे काप काढून घेत आहे आणि बटाटे ठेवत आहे, कारण की बटाट्याला थोडासा वेळ लागतो आणि बटाटे पण माझे थोडेसे मऊ झाले की मग मी नंतर काढून घेणार ते पण. बटाटे पण माझे थोडे फ्राय झालेले आहे, खूप मऊ द्यायचं नाही, मी आधी सांगितलेलं आहे, कारण की आपल्याला भाजीमध्ये पण हे बटाटे वांगे शिजवायचे आहे. अशा प्रकारे हे फ्राय झाले बटाटे मी ताटलीमध्ये काढून घेत आहे.
आता राहिलेल्या तेलामध्ये मी फोडणी करून घेते. तुम्हाला जर वाटलं तेलाची आवश्यकता तर तुम्ही थोडंसं तेल टाकू शकता. मला वाटली नाही म्हणून मी नाही टाकलं. जिरं, मोहरी आणि कांदा टाकलेला आहे. आता हा कांदा छान थोडासा 2 मिनटं परतल्यानंतर लगेच मी यामध्ये टोमॅटो टाकला आहे. छोटा टोमॅटो मी कापून घेतलेला होता. तो टोमॅटो आता मऊ होईपर्यंत शिजवते. ह्या टोमॅटोसोबत कांदा पण छान शिजला जाईल. 2 मिनिट गॅस मिडियम आचेवर ठेवून मी हा टोमॅटो आणि कांदा परतलेला आहे. टोमॅटो आता छान मऊ झालेला आहे. त्यानंतर टाकते मी लसण अद्रक पेस्ट अर्धा चमचा. जर लसण असेल खुडलेलं ते पण चालेल. ही भाजी अशाच पद्धतीनं तुम्ही बनवा आणि खरंच म्हणाल काय मस्त भाजी झाली, आणि ती पण एवढ्या सोप्या पद्धतीने. लसण अद्रक पेस्ट परतेपर्यंत जरा मी हे कोरडे मसाले दाखवते तुम्हाला. हे हळद आहे आणि लाल तिखट घेतलं आहे मी 1.5 चमचा. तुमच्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट कमी जास्त करा. त्यानंतर हा आहे गरम मसाला घरगुती आणि हे आहे धने पावडर. अशा प्रकारे मी हे कोरडे मसाले घेतले. त्याबरोबर हे मीठ घेतलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर ही कसुरी मेथी आहे. कसुरी मेथीमुळे ह्या भाजीला खूप छान स्वाद येतो, तर ही अत्यावश्यक आहे. तुम्हीही स्किप न करता ही भाजी करू नका. त्यानंतर ही कोथिंबीर आहे, भरपूर अशी मी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि त्यानंतर घेतला आहे 2 चमचे शेंगदाण्याचा असा कूट. आता हे लसण अद्रक पेस्ट छान परतून झालेलं आहे. त्यानंतर आहे वेळ ही गरम मसाले म्हणा, तिखट, हळद, धने पावडर टाकायची. हे मी इथं आता ह्या फोडणीमध्ये टाकलेलं आहे आणि त्याबरोबर टाकते आहे शेंगदाण्याचा कूट. ह्या वांग्या बटाट्याच्या भाजीला छान चव येण्यासाठी ही कसुरी मेथी टाकलेली आहे मी इथे. त्यानंतर मीठ, तुम्ही तुमच्या स्वादानुसार मीठ टाका. आणि हे छान मी आता मस्तपैकी परतून घेते आहे तेलामध्ये व्यवस्थित. तुम्हाला जर भाजी खूप तर्रीदार पाहिजे असेल तर तुम्ही तेल आणखी टाकू शकता, पण मी थोडं प्रमाणात तेल घेतलं आहे आणि ते मसाले जळू नये म्हणून मी थोडंसं अगदी मसाले शिजेपर्यंत पाणी टाकलेलं आहे. आणि ह्यामध्येच मी आता छान ही माझी भरपूर कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीरमुळे पण भाजीला छान चव येते. बघा, अशा प्रकारे हा मसाला शिजून तयार झालेला आहे. ही फोडणीची प्रोसेस इथे पूर्ण झालेली आहे. आता मी जे तळून ठेवलेले होते, फ्राय करून ठेवलेले होते वांगे बटाट्याचे काप, ते मी या फोडणीमध्ये मिक्स करते. अगदी नवशिके पण जे आहेत, ज्यांना अजिबात वांगे बटाट्याची भाजी येत नाही, ते सुद्धा ह्या पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने ही भाजी शिकू शकतात. इथं माझं हे मसाल्यामध्ये वांगे बटाटे परतून झालेले आहेत. जर मुलांच्या डब्याला देत असाल तर जास्त पाणी टाकायचं नाही. कोरडी पण ही खूप छान लागते. कोरडी पण तुम्ही डब्यात देऊ शकता, पण इथे मला थोडी रश्श्याची करायची आहे, त्यामुळे मी पाणी टाकलेलं आहे.
आणि आता याला छान उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आता यामध्ये मी मीडियम गॅसवर ठेवून झाकण ठेवून शिजू देते. अगदी 5 मिनिटानंतर मी झाकण उघडून बघितलं तर जे थोडेफार आपले वांगे आणि बटाटे शिजायचे राहिले होते ते मस्तपैकी शिजलेले आहेत. अशा प्रकारे याला छान तर्री पण आलेली आहे आणि इथं वांग्याचे काप, बटाट्याचे काप शिजलेले आहे. खूप सुंदर असा सुगंध भाजीला आलेला आहे आणि भाजी खूप मस्त रंगतदार भन्नाट झाली. बघा, मी अगदी थोडंसं तेल टाकलं होतं तर याला छान तर्री आलेली आहे. तर्रीदार, भन्नाट चवीची आणि एकदम लज्जतदार, चवदार अशी माझी वांगी बटाट्याची ही रस्सा भाजी झालेली आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने करा. आणि आपल्याकडे आता सणवार पण सुरू झालेले आहेत, तर सणवारामध्ये ही भाजी ताटामध्ये खूप शोभून दिसेल आणि जे न खाणार ते पण खाणार ही भाजी, मिटक्या मारू मारू खाणार. तुम्ही करून तर बघा एकदा माझ्या पद्धतीची ही भाजी. आज मी वांग्या बटाट्याच्या भाजीसोबत परत काय काय बनवलं ते पण दाखवते. मी कढी बनवली आहे, भात बनवला आहे, चपात्या बनवल्या आहे. त्यानंतर गोडमध्ये माझी बर्फी आहे आणि मी मूग डाळीचे छोटे असे छोटे छोटे करून वडे बनवलेले आहेत आणि कुरडी तळलेली आहे. झालं नाही सणाचं ताट. तुम्ही पण अशाच पद्धतीनं बनवा ही रेसिपी. चला, व्हिडिओ आवडला असेल ही आशा आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर आठवणीने सबस्क्राईब करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.